शेवगावात ऊस पिकावर नवा प्रयोग, उत्पादन वाढीसाठी शेतकऱ्यांना खास मार्गदर्शन. ऊस पिकासाठी नवीन खत तंत्रज्ञान, शेवगावात शेतकऱ्यांचा उत्साह वाढला. शेतकऱ्यांनी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून ऊस पिकाला समतोल व पूरक खत देत उत्पादनात वाढ साध्य करावी, असे आवाहन कृषी अधिकारी सुधीर शिंदे यांनी केले. तालुक्यातील दहिगाव घारी येथील बायोशक्ति गोल्ड या खताचा ऊस पिकासाठी योग्य वापर आणि समतोल वाफारा या विषयावर ऊस शिवार फेरी व Krishi Margdarshan चर्चासत्राचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून सुधीर शिंदे, Balasaheb Belge, Ravindra Patil, Rahul Karkhele, Balkrishna Vighne आणि श्रीकृष्ण बाजीराव भागवत उपस्थित होते. मार्गदर्शन सत्रात तज्ज्ञांनी शेतकऱ्यांना ऊस पिकाचे रोग नियंत्रण, माती परीक्षणाचे महत्त्व तसेच बायोशक्ति गोल्ड खताचा योग्य प्रमाणात वापर करून उत्पादन वाढवण्याच्या पद्धती याबाबत सविस्तर माहिती दिली. या उपक्रमामुळे परिसरातील शेतकरी नवीन शेती पद्धतीकडे अधिक उत्साहाने वळण्याची शक्यता व्यक्त होत आहे.
नमस्कार, मी कृष्णा भागवत, मल्लिकार्जुनेश्वर शेती सुविधा केंद्र, खानापूर. हा जो प्लॉट आहे, या प्लॉटसाठी आपण जो इतर जे आपण रासायनिक खताचा डोस देतो आहे ते थोडासा कमी करून थोडं आपलं ॲव्हेंटिस कंपनीचं ऊस स्पेशल असेल, बायोशक्ति गोल्ड असेल, हे वापरलेलं आहे आणि हे 2-3 टप्प्यात वापरलेलं आहे. जसं जसं आपण ते 2-3 टप्पे केले, त्याचा हा रिझल्ट अतिशय सुंदर आहे. कांडीची लांबी, ऊसाची साईज एकदम चांगल्या प्रकारे रिझल्ट भेटलेला आहे. मी एक सांगू शकतो की सर्व शेतकऱ्यांनी जास्त रासायनिक खताचा वापर थोडा कमी करून या सेंद्रिय खताचा थोडा वापर केल्याने.
मी राहणार घारी, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. हे जे मागे तुम्ही ऊस बघत आहात, हा 265 जातीचा ऊस आहे. याला मी बायोशक्ति गोल्ड ॲव्हेंटेज या कंपनीचं खत वापर केलेला आहे. दोन वेळा खत टाकलेला आहे, एकरी एक एक बॅग, आणि त्याचा रिझल्ट आपल्यासमोर आहे. हा 7 ते 8 महिन्याचा प्लॉट आहे. याला मी 3 वेळा डोस केलेला आहे. सर्वप्रथम म्हणजे लहान असताना एक एकच बॅग वापरलेली आहे आणि त्याच्यानंतर एक 4 महिन्यानंतर 6 बॅग वापरलेले आहे आणि आता परत एकदा 6 बॅग वापरलेले आहे. त्याच्यामध्ये एक एक बायोशक्ति गोल्ड ह्या कंपनीचं मी प्रोडक्ट घेतलेला आहे.
अधिक माहितीसाठी Star India 1 news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.